अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड महाराष्ट्र येथील I I B इन्स्टिट्यूट या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी I I बीचे अनेक उपक्रम असतात, त्यामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा असतील, व्यवस्थित मार्गदर्शन असेल, याविषयी अनेक या ठिकाणी म- अ, उपक्रम घेतले जातात. त्याच अनुषंगाने आज देखील या ठिकाणी सकाळीपासून अ, विद्यार्थ्यांच्या परीक्षांचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत I I B अकॅडमीचे सर्व सर्व महेश पाटील सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी काही संवाद साधणार आहोत या ठिकाणी. सर नमस्कार. या ठिकाणी आज जे सकाळीपासून परीक्षेचं आयोजन केलं होतं, नेमकं काय होतं?
अ, आज सकाळपासून म्हणजे आज दिवसभरातून दोन सत्रांमध्ये I I B fast exam ठेवली होती. अ, सकाळच्या सत्रामध्ये अकरा ते एक आणि दुपारच्या सत्रामध्ये दोन ते चार या वेळेमध्ये ही जी एक्झाम होती ती फास्ट एक्झाम होती. Fast phase two, fast two point zero. Fast phase वनची exam तेवीस तारखेला झाली, तेवीस मार्च रोजी, म्हणजे आधीच्या रविवारी. आता ही फास्ट एक्झामचं लॉंग फॉर्म जे आहे ते free admission cum scholarship test. दहावीतून अकरावीला येणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच अकरावीतून बारावीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरता बॅचेसच्या फॉर्मेशन करता आणि स्कॉलरशिप देण्याकरता, शिष्यवृत्ती वितरण करण्याकरता आम्ही ही एक्झाम घेतो आणि ह्या एक्झामवरून गुणवत्तेच्या आधारे आम्ही त्यांना स्कॉलरशिप देतो. आणि पहिल्यांदा दहावीतून अकरावीला येत असताना ज्या बॅचेस बनतात त्या या फास्ट एक्झाम मधल्या मार्कांच्या आधारे बॅचेस बनतात. त्याकरता ही free admission cum scholarship test exam आम्ही घेतो, दरवर्षी घेतो.
या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांबरोबर पालकांना देखील अतिशय चांगल्या प्रकारे अ, मार्गदर्शन केलं. त्यामध्ये अ, बऱ्याच प्रकारे अ, चौगुले सरांचं नाव होतं, नेमकं काय आहे?
अ, चौगुले सरांचं नाव हा, चौगुले सरांचं नाव घेतल्याशिवाय I I बीचा कोणताही उपक्रम हा पुढे जाऊ शकत नाही, कारण I I B ची सुरुवातच आदरणीय चौगुले सरांनी पंचवीस वर्षापूर्वी केली.
म्हणजे I I B आणि चौगुले या दोन्ही
अ, पूर्वी ह्याचं नाव I I B नव्हतं. एकोणीसशे नव्याण्णव साली आदरणीय चौगुले सरांना अ, त्यांचं एक वैद्यकीय शिक्षण म्हणजे मेडिकलचं फर्स्ट इयर त्यांना पूर्ण करता आलं नाही काही आर्थिक परिस्थितीमुळं. अ, जी वेळ माझ्यावर आली ती वेळ इतर दुसऱ्यावर येऊ नये याच हाच एक लक्ष, हेच एक ध्येय घेऊन त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून अ, जे सीईटीच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये जाण्याकरता ज्या पूर्वी सीईटी एक्झाम होती त्याच्या प्रिपरेशन करता अ, पोरांना जमवून एकत्र कोचिंग सुरू केली. तेव्हा अ, चौगुले कोचिंग क्लासेस असं नाव होतं. मग तेच छोटंसं रोपटं दोन हजार पंचवीस मध्ये महान वटवृक्षामध्ये रूपांतरित झालं आणि आता I I बीच्या आठ ब्रांचेस आहेत. कोल्हापूरला, छत्रपती संभाजीनगरला, पुण्याला दोन आहेत, लातूरला एक आहे आणि अकोल्याला एक आहे. म्हणजे हा सर्व पंचवीस वर्ष सीईटी असताना सीईटी मध्ये वेगवेगळ्या निकालाचे उच्चांक प्रस्थापित केले. त्याच्यानंतर नीट एक्झाम दोन हजार सोळा पासून आली, वन नेशन वन एक्झाम ह्या राष्ट्रीय धोरणाअंतर्गत. तेव्हा पण नीटमध्ये वेग दरवर्षी वेगवेगळ्या निकालाचे उच्चांक I I B प्रस्थापित करतो. हे सर्व जी I I बीची ओळख आहे आणि I I बीला नावलौकिक मिळवून देण्याचं काम आदरणीय चौगुले सरांनीच केलं आणि दोन हजार अठरा पर्यंत ते होते. दोन हजार अठरा नंतर त्यांनी निवृत्ती घेतली आणि त्यांनी जी आदर्श आचारसंहिता आमच्या टीमला लागू करून दिली त्याच त्यांच्या नैतिक मूल्यावरच I I बीचं वर्क कल्चर हे आज तागायत चालू आहे. त्यांचीच जे काही ध्येय आहे, त्यांचाच जो सामाजिक वारसा आहे, त्यांचं जे एक एम्पॉवरिंग नेशन थ्रू एज्युकेशन हे ब्रीदवाक्य घेऊन जी शैक्षणिक चळवळ त्यांनी सुरू केली की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांना एक अफोर्डेबल अशा फीसमध्ये फार क्वालिटी एज्युकेशन मिळावं, तीच चळवळ घेऊन आम्ही पुढे चालत आहोत. म्हणजे आज जरी त्यांनी सर्वतोपरी निवृत्ती घेतली असली तरी त्यांचं नाव घेतल्याशिवाय आम्ही कोणताही कार्यक्रम घेऊ शकत नाही, म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांचं नाव आम्ही ओघानच I I B इन्स्टिट्यूटचा इतिहास आणि गौरवशाली निकालाची परंपरा सांगण्याच्या उद्देशानं त्यांचं नाव आलं.
मित्र हो, देशाचा जर भविष्य घडवायचा असेल तर त्या या ठिकाणी आपले विद्यार्थी सक्षम असणं महत्त्वाचं आहे आणि विद्यार्थी सक्षम करण्यासाठी नांदेड मध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये I I B हे नाव पहिल्यांदा येतं. त्यानिमित्त या ठिकाणी आज ज्या परीक्षा होत्या त्यानिमित्त माननीय पाटील सर यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, पुढचा प्रश्न असा होता या ठिकाणी की आपण जे या ठिकाणी आज परीक्षा घेतलं त्यामध्ये म्हणालात की या ठिकाणी स्कॉलरशिप मिळते, तर या स्कॉलरशिपचा आणि जे डायरेक्ट विद्यार्थी येणार, जे आता विद्यार्थी परीक्षेला आज आले नव्हते किंवा जे आपण आज पालकाशी मार्गदर्शन केलात परंतु काही पालक आले नव्हते, आले या ठिकाणी बाहेर असतील, उदाहरणार्थ एखाद्या वाडी तांड्यावर असतील, तर त्या पालकांना काय संदेश देणार की कशा प्रकारे परीक्षेतून त्याला काय मार्गदर्शन झालं असतं आणि एखादा डायरेक्ट विद्यार्थी आला दहावीला बारावीला तर त्यांना कशा प्रकारे या ठिकाणी ऍडमिशन दिलं जातं?
इथं आपल्या माध्यमातून मला एक मेसेज सर्वांपर्यंत पोहोचायचा आहे की दोन हजार अठराला जेव्हा आदरणीय चौगुले सरांनी निवृत्तीची घोषणा केली त्याच्या आधी हे जे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत, इन्स्टिट्यूट आहेत, त्यामध्ये शिष्यवृत्ती अशी संकल्पना नव्हती. दोन हजार अठराला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी घोषणा केली निवृत्तीची, तेव्हा पूर्ण टीमनं आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही तुमचं काही सामाजिक कार्य काही थांबवणार नाही, पुढच्या सामाजिक कार्याकरता तुम्हाला पैशांची गरज भासेल, आर्थिक अडचण आहे, कारण त्यांनी काही संसार वगैरे काही केला नाही. मग आतापर्यंत जे काही केलं त्यांचं सर्वस्व I I beach होतं, म्हणून एक ठराविक रक्कम आम्ही त्यांना देऊ केली होती रॉयल्टी स्वरूपामध्ये किंवा पेन्शन म्हणून. पण स्पष्टपणे त्यांनी नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की ही जी रक्कम आहे जी तुम्ही मला रॉयल्टी देणार, जी तुम्ही मला पेन्शन म्हणून देणार, तर हीच रक्कम तुम्ही ठेवा आणि जे ध्येय माझ्या डोक्यात होतं, जे मिशन मी सुरू केलं आजपर्यंत की गुणवंत विद्यार्थी असतील, त्यांना काही राहण्या खाण्यामध्ये बराचसा खर्च होत असेल तर आपल्याकडून एक मदतीचा हात म्हणून मी नेहमीच त्यांना आर्थिक मदत करत आलो. नॅशनल इन्स्टिट्यूटच्या कम्पॅरिझनमध्ये मी फीस फार कमी ठेवली आणि निकाल त्यांच्या लेवलचाच दिला. तर हीच परंपरा पुढे जावी म्हणून जे माझं मानधन आहे ते तुम्ही शिष्यवृत्ती म्हणून देत जा. तिथून जन्म झाला तर I I B फास्टचा. I I B fast घेण्यामागं शिष्यवृत्ती त्यांची त्यांनी दिलेली, त्यांनी फिक्स ठेवलेली अमाऊंट वितरित करणं हा एक उद्देश आहे. आणि दहावीतून अकरावीला आल्याच्या नंतर गुणवत्तेनुसार आमच्याकडं पन्नास मुलांच्या एस आर पीच्या बॅचेस आहेत, शंभर मुलांच्या एम्सच्या बॅचेस आहेत, दीडशे ते दोनशे मुलांच्या संकल्पच्या बॅचेस आहेत. गुणवत्ता आणि संख्येनुसार ज्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत, तर कोणत्या बॅचमध्ये प्रवेश द्यायचा, तर I I B fast या एक्झाममधून जे मार्क पडतील त्या मार्कानुसार शिष्यवृत्ती पण वितरित करता येईल आम्हाला आणि त्याच्या बॅचेस सुद्धा देता येतील. हे I I B fast घेण्यामागचा आमचा उद्देश आहे.
या ठिकाणी सर, मी आता तुम्हाला प्रश्न विचारण्यामध्ये प्रश्न प्लस उपप्रश्न विचारणार आहे. यामध्ये आपल्या I I बीची नेमकी स्थापना कधी झाली हा प्रश्न, त्यानंतर I I बीमध्ये जे स्थापना झाली तेव्हापासून ते आतापर्यंत आपल्याकडे अंदाजे अंदाजे विद्यार्थी किती या ठिकाणी आपल्यापासून बाहेर झाले असतील, त्यानंतर या ठिकाणी अंदाजे डॉक्टर किती झाले असतील, त्यानंतर उपप्रश्न असा आहे की आता सध्या च्या रेग्युलर या घडीला तुमच्याकडे विद्यार्थी किती आहेत?
I I बीची स्थापना ही एकोणीसशे नव्याण्णव साली झाली. त्याच्यानंतर दोन हजार सोळा पासून सी ई टी, दोन हजार पंधराला शेवटची सी ई टी झाली आणि दोन हजार सोळाला सोळापासून नीटची एक्झाम ही नॅशनल लेवलची नीटची एक्झाम सुरू झाली. नव्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत जर सांगायचं झालं तर आजपर्यंत पंचवीस हजारच्या वर विद्यार्थी यांचं M B B S complete झालं, ते पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून. बाकी B M S, B D S, B M S किंवा बी एच एम एसचा आकडा आम्ही सांगत नाही, हाच आकडा खूप मोठा आहे आणि तोही फक्त एम बी बी एस विद्यार्थ्याचा. याच्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आले, याच्यामध्ये जिपमर इन्स्टिट्यूट आले, याच्यामध्ये एम्स सारखे इन्स्टिट्यूट आले, नॅशनल स्टेट लेवल सगळ्या इन्स्टिट्यूटमधला हा आकडा आहे.
या या ठिकाणी आपण म्हणाल की आकडा खूप मोठा आहे, काय हरकत नाही, परंतु या ठिकाणी विद्यार्थी जर यायचे असतील तर तर विद्यार्थ्यांना किती या ठिकाणी बॅच भरतात, त्यानंतर बॅच बॅचचा वेळ काय असतो, टाइम टेबल?
याच्या आधी टॅलेंट हंट नावाची एक एक्झाम झाली आणि फास्ट फेज वनची एक्झाम झाली. त्यामधून S R P, AIIMS, Sankalp, mini Sankalp, regular batches phase one म्हणून आम्ही सुरू केल्या. आता सात एप्रिल पासून ज्या बॅचेस सुरू होणार त्या फेज टूच्या असतील. त्याच्यामध्ये सुद्धा गुणवत्तेनुसार एस आर पीची बॅच आहे, एम्सची बॅच आहे, संकल्पची बॅच आहे, मिनी संकल्पची बॅच आहे. काही बॅचेस सकाळच्या शिफ्टमध्ये असतात, काही बॅचेस दुपारच्या शिफ्टमध्ये असतात. संख्येनुसार वेगवेगळ्या कॅम्पसमध्ये असतात. पर्णकुटी एक कॅम्पस आहे, विद्याश्रम एक कॅम्पस आहे, शारदा भवन एक कॅम्पस आहे, विद्यारत्न एक कॅम्पस आहे, श्रीनगरला एक कॅम्पस आहे. अशा वेगवेगळ्या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांच्या स्ट्रेंथनुसार वेगवेगळ्या विद्यार्थी संख्येचे हॉल्स आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर आम्ही मॅसेजद्वारे त्यांना हे कोणत्या बॅचमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्याचा मॅसेजद्वारे कळवतो.
या ठिकाणी I I B coaching classes म्हटल्यानंतर सर्वांचा माहीतच आहे कशा प्रकार आहे, तरी पण एक सहज म्हणून प्रश्न विचारतो या ठिकाणी. आपल्या I I B या कोचिंग क्लासेसमध्ये आता तुम्ही म्हणालात भरपूर विद्यार्थी आहेत, तर या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आपल्याकडे स्टाफ कितीचा आहे, त्यानंतर या ठिकाणी बसण्यासाठी त्यांची कशा प्रकारे व्यवस्था आहे, आणि दुसरा प्रश्न व्यवस्थित म्हणजे या ठिकाणी जे विद्यार्थी आलेत त्यांना या ठिकाणी सेक्युरिटी काय आहे?
विद्यार्थ्यांना मला असं वाटतं की नांदेडमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो आणि मॅथमॅटिक्स, नीट आणि जे डबल ई करता आम्ही कोचिंग करतो. तर सगळ्यात जास्त फॅकल्टी स्ट्रेंथ असलेलं एकमेव इन्स्टिट्यूट म्हणजे I I B आहे. जवळपास एक नव्वदच्या वर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजीचे फॅकल्टी आहेत. फॅकल्टी नंबरपेक्षा मला आमची एक सगळ्यात मोठी फॅकल्टीच्या बाबतीत स्ट्रेंथ जी वाटते ती म्हणजे फॅकल्टी स्टॅबिलिटी. इथं दोन हजार सोळा पासून जे टीचर्स आलेले आहेत ते आज तक आहेत, कायमच आहेत. दोन वर्षाचा शैक्षणिक प्रवास प्रवास आहे, त्याच्यामध्ये फॅकल्टी स्ट्रेंथ सोबत फॅकल्टी स्टॅबिलिटी पण तेवढीच महत्वाची आहे. दोन हजार पंचवीसला अकरावीला ऍडमिशन घेणारा विद्यार्थी दोन हजार सत्तावीसला नीट किंवा जे डबल ची एक्झाम घेईल. या वर्षी त्याला ज्या टीचरनं शिकवलं तोच टीचर दोन हजार सत्तावीस मध्ये त्याची डाऊट सॉल्व्ह करण्याकरता अवेलेबल पाहिजे. तर ही मला वाटतं की आय बीची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे. आणि राहिला प्रश्न आय बीच्या क्लासरूमचा, इन्फ्रास्ट्रक्चरचा, तर पाचही कॅम्पस हे एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये ऑडिओ व्हिज्युअल एड्सद्वारे बैठक व्यवस्था, बाकी मग फायर ऑडिट, सेफ्टी ह्या सगळ्या सगळ्या सुविधांनी युक्त असं आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आणि विशेष करून मुलींची, मुलांची पण आणि मुलींची पण जी सुरक्षा आहे ती फक्त अंतर्गत कॅम्पसमध्येच आम्ही सुरक्षेची काळजी करत नाही, तर थोडंसं एक सामाजिक दायित्वाचा एक भाग म्हणून मला इथं तुमच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की नांदेड आणि लातूर ह्या कोचिंग क्लासेस क्षेत्रामध्ये मेन रोडवर सीसीटीव्ही कॅमेरे आम्ही I I बीनं स्वखर्चातून लावले आणि त्याचा लोकार्पण सोहळा केला. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेकरता अजून एक पाऊल पुढे घेतलं. दोन्ही ठिकाणी, नांदेड आणि लातूर ठिकाणी पोलीस चौकी आम्ही बांधली आणि त्याचाही आदरणीय आय जी साहेब आणि एस पी साहेबांना बोलून लोकार्पण सोहळा केला. म्हणजे विद्यार्थ्यांची सुरक्षा कॅम्पसच्या मध्ये सुद्धा आणि कॅम्पसच्या बाहेर सुद्धा, म्हणजे कोणत्याही इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी राहोत व्हायला पाहिजे, हे सामाजिक दायित्वाचं भान I I B जपतं.
या ठिकाणी सर दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न छोटा आहे परंतु महत्त्वाचा आहे. विद्यार्थी हा आता दहावी झालेली आहे परीक्षा, बरेच जण पालक हे काय करतात की दहावीच्या रिझल्टची वाट पाहतात. हे वाडी तांड्यावर असतील, बाहेरगावी शहरामधले विद्यार्थी आतापर्यंत तुमच्याकडे माझ्या मते बरेच ॲडमिशन झाले असतील, परंतु ज्यांचे ॲडमिशन झाले नाहीत, जे वाडी तांड्यावर असतील किंवा आजची बातमी बघून त्याला असं वाटलं असेल की आपण आज जायला पाहिजे होतं परंतु आले नाहीत, तरी पण त्यांना जर ॲडमिशन आपल्याकडे घ्यायचं असेल तर आपल्याकडे हा कालावधी कधी आहे, त्यानंतर किती दिवसात त्यांनी येऊन याकडे ॲडमिशन घेऊ शकतो?
त्याच्यामध्ये कसं आहे आता काळ बदलत चाललाय, शिक्षणाच्या एक्झामचा पॅटर्न पण चेंज व्हायलाय, अभ्यासक्रमामध्ये पण बराचसा बदल व्हायलाय. नीट आणि जे डबल ई ह्या ज्या एक्झाम आहेत त्या दोन वर्षाच्या सिलेबसवर आधारित आहे, अकरावी आणि बारावी सीबीएसईचा एन सी आर टीचा सिलेबस. आता दोन्ही वर्षाचा सिलेबस संपवून जर विद्यार्थ्यांना एक्झाम दिली तर त्याला रिव्हिजनला वेळ मिळाला पाहिजे, सेल्फ स्टडीला वेळ मिळाला पाहिजे, बरेचसे फायनल राऊंड फुल सिलेबसवर द्यायला वेळ मिळाला पाहिजे. म्हणून काही विद्यार्थी well begin is half done किंवा अर्ली बर्ड प्रिपरेशन करता दहावीच्या एक्झाम संपायची वाट बघत नाहीत, दहावीच्या आधीच ते अकरावीचं प्रिपरेशन सुरू करतात. ठीक आहे, अशाही मानसिकतेचे आहेत काही पॅरेंट्स आहेत, काही पाल्यांचा पण वर्ग आहे, तोही बरोबर आहे. दहावीची एक्झाम झाली म्हणून आम्ही फेज वन मध्ये अशा बॅचेस पण सुरू केल्या. टॅलेंट हंट एक्झाम त्यांच्याकरता होती, फेज वन एक्झाम घेतली दहावी एक्झामच्या नंतर फेज टू आज एक्झाम आहे. आता असेही काही पॅरेंट्स असतात की निकाल लागू द्या नंतर बघू दहावीमध्ये किती मार्क येतात काही नाही, पण ठीक आहे त्यांना यायचंय तर दरवर्षी अशा विद्यार्थ्यांकरता आमच्या रेग्युलर बॅचेस ह्या जून महिन्यामध्ये सुरू होतात. फक्त त्यांचं एप्रिलमध्ये सुरू झालेल्या बॅचेस, जूनमध्ये सुरू झालेल्या बॅचेस, या सगळ्या बॅचेसचा अभ्यासक्रम मात्र थोडासा एकदाच संपवतो, एक पंधरा वीस दिवसांचा त्याच्यामध्ये डिफरन्स असू शकतो, पण त्यांचाही सिलेबस लवकर वेळेत संपवून त्यांचे सुद्धा खूप सारे फायनल राऊंड्स आम्ही घेत असतो.
या ठिकाणी आता I I B विषयी माहिती चालूच आहे, तर एक पालकाचा पालकाकडून प्रश्न विचारतो मी या ठिकाणी. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे ऍडमिशन घेतलं, जे की वाडी तांड्यावर बाहेर गावी असतील, शहरामधले ऍडजस्ट करतात, या ठिकाणी गाडीवर येतील, कुठून तरी येतील, परंतु जे बाहेरगावचे म्हणणं आहे विद्यार्थी, मुलं असतील मुली असतील, तर या ठिकाणी मुलांची काय सुविधा आहे येण्या जाण्यासाठी, मुलींची काय आहे? आणि त्याचा उपप्रश्न असा आहे की या ठिकाणी विद्यार्थी आल्यानंतर त्यांना जे राहण्याची सोय आहे, जे हॉस्टेल असतील यांची काय सोय आहे, आणि त्यानंतर या ठिकाणी मुलांना येण्या जाण्यासाठी जे सुविधा आहे याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
क्लास कोणता लावायचा नांदेड आल्याच्या नंतर याच्यापेक्षाही मोठा चिंतेचा प्रश्न, म्हणजे चिंतेचा एक प्रश्न असतो, चिंतेचा विषय असतो की हॉस्टेल कोणतं लावायचं, कारण दोन वर्ष किंवा एक वर्ष आपला मुलगा असेल मुलगी असेल तिथं राहणार आहे, ते जेवायची सोय याची सोय. आणि नांदेड आता असं म्हणतात की पूर्ण न्यू कोटा ऑफ इंडिया हे नांदेड आहे, तर त्या ठिकाणी खूप सारे हॉस्टेल्स आहेत, जेवढे क्लासेसची संख्या आहे त्याच्यापेक्षा पाच पटीनं दहा पटीनं हॉस्टेल्स आहेत. I I बीनं ह्या वर्षी असं केलं की थोडंसं एक पाऊल पुढे जाऊन पालकांच्या सोयीकरता पूर्ण हॉस्टेल संचालकांची एक मिटिंग घेऊन त्यांना विनंती करून आम्ही असं सांगितलं की सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पॅरेंट्स येत राहतात. कधी कधी काय होतं की पॅरेंटकडून आम्हाला म्हणणं आहे की आम्हाला माहितीच राहत नाही, तर हॉस्टेल संचालकांमध्ये आणि पॅरेंटमध्ये एक महत्त्वाचा एक दुवा म्हणून I I B काम करेल. I I बीचं स्वतःचं कोणतंही एक हॉस्टेल नाही आहे. I I बीचं कोणालाही रेफर करत नाही, हे हॉस्टेल घ्या, ते हॉस्टेल घ्या म्हणून. पण जेवढे काही नांदेडला हॉस्टेलची संख्या आहे, संचालकांची नावं आहेत, त्यांच्या फॅसिलिटी आहेत, ह्याचं एक इन्फॉर्मेशन तयार करून आणि त्याची एक लिंक आम्ही पॅरेंट्सला पाठवणार आहोत, जेणेकरून की पॅरेंटला कोणतं हॉस्टेल निवडावं, कुठं जावं, हे जावं का ते जावं, हे बोलतोय म्हणून जावं, ते बोलतोय म्हणून जावं, फसवणूक होऊ नये किंवा पश्चाताप होऊ नये किंवा अजून चांगलं व्हावं म्हणून एक थोडंसं I I बीनं पालक आणि हॉस्टेल संचालक याच्यामध्ये एक मध्यस्थाची भूमिका ह्या वर्षीपासून घ्यायचं ठरवलेलं आहे.
आपण महाराष्ट्रातील नांदेड या ठिकाणी I I B coaching classes या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत या कोचिंग क्लासेस सर्व सर्व महेश पाटील सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, माझा शेवटचा एक प्रश्न असा होता की या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, जे की आपल्या या ठिकाणी न्यूज पाहत आहेत, त्यांना सविस्तर आपल्या I I B coaching क्लासेसविषयी काय माहिती देणार?
I I B बद्दल नव्यानं काही सांगायची आवश्यकता नाही, कारण I I बीचं नाव हे मागच्या दहा वर्षात, पंधरा वर्षात पुढे आलेलं नाही. गौरवशाली निकालाची परंपरा I I बीला लाभलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णव पासून, पंचवीस वर्षापासून I I B आहे. नांदेडची ओळख वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षेच्या तयारीचं माहेरघर म्हणून जे करण्यामध्ये I I बीचा महत्वाचा वाटा आहे. नांदेडला एज्युकेशन हब नीट आणि जे डबल ईची तयारी करण्यामध्ये भारतातले सगळे इन्स्टिट्यूट नांदेडमध्ये आणण्यामागं I I बीचा डायरेक्टली इनडायरेक्टली थोडासा सहभागच आहे, मोलाचा वाटा आहे. त्यामुळं फक्त सांगेन एक की कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये जा, कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये तयारी करा, पण ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण ॲडमिशन घेणार आहोत त्याचा इतिहास बघा, त्याची सुरुवात बघा, त्याचा निकाल बघा, निकालाची विश्वासार्हता बघा आणि बाकी मग फॅकल्टी स्ट्रेंथ आहे, फॅकल्टी स्टॅबिलिटी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, वर्क कल्चर आहे, एक्झाम पॅटर्न आहे, ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी करा आणि तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुमचं तयारी करा आणि आपापलं ध्येय हे मिळवा.
या ठिकाणी आपण अतिशय चांगली स पाटील सर आपण माहिती दिलात. खरोखर या ठिकाणी जे पालक आहेत त्यांनाही माहिती आवश्यक पडेल. त्यानंतर या ठिकाणी जे विद्या विद्यार्थी आहेत त्यांना देखील ही माहिती अतिशय चांगल्या प्रकारे आवश्यक वाटेल आणि माहिती त्यांच्या कामाला येईल. या ठिकाणी आपण चांगली माहिती दिलात त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.